नमस्कार, Kavy Ovi vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी माझ्या सासऱ्याचं घर जे आहे, म्हणजे शिर्कीचं आमचं गावचं घर, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास जास्तीत जास्त Share करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ना काळोखामधनंच सध्या रात्र झालेली आहे, पालखी असल्यामुळे आम्ही आलेलो आहोत. तर हा आमचं घर आहे. घरामध्ये जाऊया आणि ही आहे आमची ओटी. इथे बाहेरून लावलेली आहे स्टाईल विंडो. तर आता आपण आतमध्ये जाऊया. हा आहे आमचा मेन डोअर. मेन डोअर गेल्यानंतर हा समोर आहे आमचा हॉल. हॉलमध्ये आमच्या सर्व फॅमिलीचे फोटो लावलेला आहे, जो सासू सासऱ्यांचा आणि त्यांच्या मुलांचा, तर असं लावलेलं आहे. ह्या सासूबाई आमच्या बसलेल्या आहेत, सासरे बसलेले आहेत. आज पालखी असल्यामुळे सर्वच आम्ही घरामध्ये आहोत. तर इथे TV लावलेली आहे, छानपैकी बाप्पाचं मंदिर आहे. त्याच्यानंतर इथे हॉलमधनंच वरती जायला पायऱ्या आहेत, जिना आहे. इथे POP वगैरे घराला मी करून घेतलेली आहे. तसंच इथे खाली उतरल्यानंतर हा आहे आमचा किचन. इकडे छोटंसं किचन आहे आमचं. आणि त्याचबरोबर इकडे आहे टॉयलेट बाथरूम. हे खेडेगाव असल्यामुळे इथे पाणी सगळं असं साठवून ठेवायला लागतं. सगळे हंडे भरून ठेवलेले आहेत, कारण 3 ते 4 दिवसांनी आमच्या गावामध्ये पाणी येतं. त्यामुळे पाण्याला काहीच पर्याय नाही आहे. त्यामुळे अशा पद्धतीने हंडे भरणं किंवा असं पाणी घेणं किंवा पागोल्यांचं पाणी, म्हणजे पाऊस पडतो त्या टायमाला पावसाचं पाणी इथली लोकं पितात. त्यामुळे इथल्या गावामध्ये अशाच पद्धतीने केलं जातं. आणि इकडे आहे आमचं बाथरूम आणि वॉशरूम वगैरे. तर आता आपण जाऊया वरती. अवीची बंदूक फट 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 कुठं? तर आतून इथून जाऊया आपण वरती जिन्याने. तर हे आहे आमचं वरचं रूम. इथून पहा आमचं मंदिर सुद्धा दिसतं. लाईट गेल्यामुळे इकडचं तुम्हाला मंदिराचं दिसत नाही. एक फेस लाईट गेलेली आहे.
पहा, इकडे असं वरती आल्यानंतर असं रूम आहे, स्टाईल्स लावलेली आहे. हे साधारणतः 6 ते 7 वर्ष झालेली आहेत फक्त आमच्या ह्या घराला बांधून. आता पहिले खूप जुनं घर होतं आमचं इथलं सासरचं माझ्या, म्हणजे खूपच असं जुनं असल्यामुळे आम्ही हे नवीन बांधलेलं आहे. आणि हा एक बेडरूम आहे. हे पहा, इथे एक बेडरूम आहे. इकडे जास्त आम्ही राहत नाहीत, कधीच्या काळात येतो. त्याचबरोबर इथे सासू सासरेसुद्धा कधी पेणला असतात, कधी इकडे असतात, त्यामुळे इकडचं जास्त वापर होत नाही तसं. इथे पहा, सासू सासऱ्यांचा फोटो आहे, पारचा फोटो, वंशूचा नाही, हा सोनूचा फोटो आहे आणि हा काव्य आहे इथे तुम्हाला दिसत आहे तो. तर अशा पद्धतीने आमचं घर आहे. तुम्हाला कसं वाटलं म्हणजे आमच्या गावाकडचं घर? इथे सुद्धा एक विंडो आहे, इकडनं बाहेरचं दिसतं, पण इकडे पत्रा टाकल्यामुळे ना खूपच हीट मारते, त्यामुळे जास्त करून रात्री दुपारीच्या टायमात इथे झोपायला येऊ शकत नाही, कारण की गरमी खूप आहे सध्या. थंडीच्या वेळेला खूप छान वाटतं इथे. तर आता इथे हे झालं आमचं वरचं हे, त्याचबरोबर ही छोटीशी गॅलरी, अगदी छोटी आहे, जागा कमी असल्यामुळे इथे छोटीशी गॅलरी आहे. आणि पुढे सुद्धा एक रूम आहे, ते तिकडे त्या बाजूला जाता येतं, खालना म्हणजे तिथे आम्हाला जिना आहे खालून जायला, तिथनं जाता येणार. आणि हे इकडचं आमचं बाहेरचं व्ह्यू गावाकडचं. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग नक्की सांगा.
तर एप्रिल महिना चालू आहे. एप्रिल महिन्याची साधारणतः 20 तारीख आहे आजची. तर कांदे वगैरे, पांढरे कांदे जे असतात, अलिबागवरनं कांदे येतात, ते कांदेसुद्धा भरून ठेवलेले आहेत सासूबाईंनी.
लाईट आली ना वाटतं का अजून?
सासूबाई इकडे आलेले आहेत, कपडे वाळत टाकलेले होते ते काढण्यासाठी. तर इथे गॅलरीमध्ये कपडेसुद्धा वाळत टाकले जातात आमच्या इथे. आणि इथनं आता जाऊया खाली. ओवी खेळत आहे म्हणून मी इथे थांबले होते.
ही ओवीची गाडी मस्त आहे ग.
आता ओवीला घेऊन खाली जाते आणि जायचं आहे आम्हाला पालखीला, कारण की रात्री पालखी निघते तेव्हा आम्ही नाचायला वगैरे जातो.
माझ्या ओवीची गाडी सगळेच वापरतायत है ना? थांब, पडशील बाबा.
तर पुढचे ब्लॉगसुद्धा नक्की पहा.
आई, लाईट बाहेर तिकडची बंद केली मी, इकडची बंद नाही.
पालखीचे आहेत, जन्माष्टमीचे आहेत, हनुमंताच्या बरेच ब्लॉग तुम्हाला ह्या ब्लॉग म्हणजे सारखेच सेम मिळणार आहेत. ते सुद्धा खूप तुम्हाला आवडतील याची मला गॅरंटी आहे. तर आता खाली जातोय आणि मग पुढचा ब्लॉग पाहूच या. तोपर्यंत तुम्हाला कसा वाटतो हे पण नक्की कमेंट्समध्ये सांगाच पण, आणि एक कमेंट्स नक्की करा की तुम्ही हा ब्लॉग कुठनं बघताय माझं.
ए, कुठं चाललात मेकअप करून? ताई, कुठं चाललात मेकअप करून? आ मग उद्या नाही ना, पण उद्याला निघेल काय गुलाल?
कधी मजा करायची वहिनी? काय नाही निघत तर निघत. सगळं करू तर हाय ते एन्जॉय करू.
कशा नाचाल?
बघ.
ताई नाचत डेमो. तुम्हाला आमचं घर कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. गावाकडचं घर आहे हे. आवडलं असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा. धन्यवाद हा ब्लॉग पाहिल्याबद्दल. आणि असेच माझे व्हिडिओ नवीन नवीन येत असतात, ते नक्की पहा.